श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मित्रांनो, साडेसाती या शब्दाने लोकांचे घाबरगुंडी उडते. ती सुरू झाली काय की संपली काय, आपल्या हातात काय आणि शनीच्या हातात काय हे आता आपण जाणून घेऊया. गेले काही दिवस शनी आता मीन राशीत जाणार, मग मेष राशीत साडेसाती असा बागुलबुवा करणारे अनेक व्हिडिओ येत आहेत. सध्या तो कुंभेत आहे, मग मीन राशीत आणि मग मेषेत असे तो आपले भ्रमण करतच राहणार. मेष राशीच्या लोकांनी अजिबात घाबरू नका, बिचारे शनिदेव काहीच करणार नाही. उलट या भीतीमुळे तुम्ही आजारी पडाल आणि खापर शनिदेवाच्या नावाने फोडाल. त्यापेक्षा शांत राहा आणि साडेसातीच्या भीतीने घाबरू नका. अगदी जन्मल्यापासून तो तुमच्यासोबत आहे. गुरु सांगतो, बाबांनो नीट वागा, पण त्याचे कोण ऐकतोय? म्हणून मग शनीला यावेच लागते, तो काय चीज आहे हे दाखवण्यासाठी. प्रत्येकात काहीतरी चांगले वाईट गुण असतातच, पण अहंकार काबूत ठेवणे किती लोकांना जमते? कुणालाही नाही. ही खरी गोम आहे. ते नियंत्रणात आणायचे काम साडेसाती करते. आता जाणून घेऊया मेष राशीची साडेसाती. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मेष राशीला साडेसाती सुरू होणार, ती दोन हजार बत्तीसमध्ये संपणार. शनी मेष राशीत निचाचा होणार, मग आधेमध्ये तो वक्री पण होणार. होऊ दे, त्यात काय, अहो व्हायलाच लागते त्याला, कारण त्याला आपल्याला सरळ करायचे असते, तेही अगदी सुतासारखे. कायदा अनुशासन सर्वांना सारखा, हेच दाखवण्यासाठी साडेसाती असते. तुम्ही कसेही वागायचे आणि कुणीही काही बोलायचे नाही असे चालणार नाही. मेषराशी ही प्रत्येकाच्या पत्रिकेत कुठल्या तरी भावात येणारच. तुमच्या पत्रिकेत कुठेतरी शनीसुद्धा विराजमान असणारच. त्यावर सुद्धा अनेक निकष अवलंबून असतात. शनी मंगळ षष्ठ भावाचे कारक जरी असले तरी शनी षष्ठ भावात आजारपण देणारच. साडेसाती आणि ग्रहमान काय आहे? ज्योतिष हे थोडक्यात प्रचिती देणारे शास्त्र आहे. राहूची दशा ज्यांची चालू आहे किंवा भोगून झाली आहे त्यांना विचारा, आयुष्यातील अठरा वर्षे कशी गेली ते. स्वतः अनुभवल्याशिवाय ग्रह आपल्या पत्रिकेत काय फलित देतात ते सांगता येणार नाही. शनी तुमच्या चुका पदरात घालेल असे नाही, हे समजून घ्या. कुठल्याही राशीचा, जातीचा, धर्माचा माणूस असू दे, चूक झाली की केस शनीकडे जाणारच जाणार. कदाचित दवाखान्याच्या फेऱ्यासुद्धा शनी घालायला लावेल. हा अभ्यास खूप सखोल आहे. आपल्याला शनीचा धाक आहे हे जरा बरेच आहे. माझे कोण वाईट करणार, मी बेताल वागणार, याला कुठेतरी लगाम आहे शनीमुळे. शनी राहू युतीसुद्धा होत आहे.
एप्रिल मे दोन महिने बघा, आपापल्या पत्रिका तपासा आणि शोधा मीन राशी कुठे आहे आणि तिथे होणारी ही युती काय फळ देईल. आपली कर्म आपल्यालाच सांभाळायची आहेत. ती सांभाळली आणि उपासनेची जोड दिली तर कुणीच आपले काही वाईट करणार नाही. ताप आला की आपण औषध घेतो ना, अगदी तसेच साडेसातीचे आहे. रोज किती वेळा आपण जेवतो? मग निदान एकदा तरी देवाचे नाव घ्या की. साडेसाती आणि साधना काय आहे? मी साधना काय करू असा प्रश्न सगळे विचारतात, पण सांगितले की करतात किती आणि तेही श्रद्धेने, हे महत्त्वाचे आहे. आपल्या ऋचा, वेद, स्तोत्र यात प्रचंड ताकद आहे. श्रद्धेने मनापासून म्हटली तर ती अनुभव देण्यास समर्थ आहेत हे नक्की. पण आपण श्रद्धेने म्हणतो का? आणि म्हणूनच आपल्याला हवे ते फळ मिळत नाही. मनाची शांतता हरवून बसलेल्या या आजच्या कलियुगात साधनेची किती आवश्यकता आहे हे वेगळे सांगायला नको. आपल्या देशात येऊन पाश्चिमात्य लोक योग, साधना, मेडिटेशन शिकत आहेत, त्यावर पी एच डी करत आहेत. पण आम्हाला साधे सूर्याला अर्घ्य घालायला सांगा, तेही जमत नाही. शनी मेषेत जाऊ दे नाहीतर सिंहात, या सर्वाला कोण घाबरेल? ज्या व्यक्तीला आपण काय केले आहे ते माहीत आहे तो घाबरेल, पण ज्यांनी केले नाही त्याला कर नाही, त्याला डर कशाला? चुका होतात माणसाकडून, पण त्याचे परिमार्जन करता आले पाहिजे. मुळात चुका मोठ्या मनाने स्वीकारता आल्या पाहिजेत. साडेसातीच्या काळात काळजी काय घ्यावी? तर आजूबाजूला इतके विद्वान इतक्या अहंकाराने माज करताना बघताना असे वाटते, जेव्हा शनीकडे यांची केस जाईल तेव्हा काय होईल? शनी विकलांग करून ठेवतो, शरीराने आणि मनाने सुद्धा. म्हणजे गुडघे आणि त्याखालील भाग शनी वाताचा कारक, त्यामुळे हाडेसुद्धा त्याच्या कक्षेत येतात. कधी काय होईल आपले ते सांगता येत नाही. शनीसमोर कोणाचे काहीच चालत नाही. तिथे ओळख चालत नाही, पैसा तर अजिबात काम करणार नाही, उलट शिक्षा वाढेल. शनी कुठल्याही राशीत असो. तारुण्यपणी केलेल्या चुकांचे परिमार्जन वृद्धापकाळी शनी करून घेऊ शकतो. त्यामुळे वेळीच सावध व्हा, कर्म चांगले ठेवा, वागणूक चांगली ठेवा. हात आकाशाला पोचले तरी पाय जमिनीवरच असू द्या. मित्रांनो, आपण जेव्हा प्रचंड चिंता करतो ना, जसे की नोकरी मिळेल का, मुलांचा विवाह कधी होईल, विसा अडकला आहे, जागा विकली जात नाही, अशा अनेक प्रापंचिक चिंता आपल्या जीवाला लागतात. म्हणजेच आपल्या सद्गुरूवर आपला विश्वास नाही असाच त्याचा अर्थ घ्यायचा का? आपण सतत चिंता करणे हा त्यांचाही अपमान आहे. ते म्हणतील, रोज इतकी फुले वाहता, ही आरती ती आरती करता आणि पुन्हा चिंता करता, मग मी कशाला आहे?
एकदा त्यांच्या शाळेत नाव घातले की ते सांगतील ते, जे करतील ते आपल्या भल्यासाठीच असेल, यावर आपली श्रद्धा आणि विश्वास असला पाहिजे. शनी या राशीत की त्या राशीत करत निष्फळ वेळ घालवण्यापेक्षा हनुमान चालिसा म्हणा. अगदी वेळ मिळेल तेव्हा म्हणा. चिंता सोडा, आयुष्यातील प्रत्येक क्षण सत्कारणी लावा. अगदी कोणतेही काम करताना सुद्धा श्रीराम जय राम असे आपण म्हणू शकतो. शनी आणि इतर राशी. सिंह राशीला शनी आठवा येत आहे तेव्हा त्यांनी आता आवाज बंद ठेवा. मी असा आणि तसा खूप झाले, नाहीतर भोगा मग शिक्षा. अनेकदा उत्तम कर्म करतो आपण, पण त्याचाही आपल्याला अहम येतो. काही चांगले काम केले तर करा आणि सद्गुरूंचरणी ठेवा. ग्रहांना त्यांचे काम करू द्या, आपण आपले करूया. साधना, उपासना, योग, प्राणायाम, दानधर्म आणि उत्तम कर्म हीच आजच्या सुखी आनंदी जीवनाची गुरुकिल्ली आहे. दुसऱ्याला आनंद देता नाही आला तर निदान दुःख तरी देऊ नका. चांगले बोलता आले नाही तर वाईटसुद्धा बोलू नका. शनीचे उग्र रूप आणि कर्म. शनी आहे आणि वेळोवेळी आपल्याला त्याचे अस्तित्व तो दाखवून देत असतोच. एका क्षणात आयुष्य बदलते, होत्याचे नव्हते होते. सकाळी भेटलेला माणूस दुपारी या जगातच नसतो. विस्मयचकित अचानक आणि अभद्र घटना घडतात आणि आपली मती गुंग होते. अशा तऱ्हेने मित्रांनो, शनी आपल्याला जागेवर बसवून ठेवतो. अपंगत्व हे मन आणि शरीर पोखरते. आपल्या हातात काहीच नसते, ना कधी होते ना भविष्यात कधी असणार आहे. आपल्या हातात आहे ते उत्तम कर्म करणे. हे समजले तरी शनी समजला असे म्हणायला हरकत नाही. ओम शम शनेश्वराय नमः.
मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.